महाराष्ट्रामध्ये विविध पद्धतीचे आध्यात्मिक सोहळे आपल्याला पाहायला मिळतात. अर्थातच प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात, गावखेडात आणि पंचक्रोशीमध्ये हे सोहळे आयोजित केलेले असतात. सध्या वैजापूर तालुक्यातील एक शिवराई नामक गावामध्ये जिथे सिद्ध गणेश मंदिर आहे, या सिद्ध गणेश मंदिराच्या जवळच या प्रांगणामध्ये भव्य दिव्य सिद्ध गणेश जयंती महोत्सव सुरू होतो आहे 2024चा. संगीतमय श्रीमद भागवत कथा आणि ज्ञानयज्ञ सोहळा या ठिकाणी होणार आहे. श्री 1008 महंत श्री विष्णुगिरीजी महाराज यांच्या अध्यक्षतेखाली होत असलेल्या या सप्ताहाचं, या ज्ञानयज्ञ सोहळ्याचं कशा पद्धतीनं आयोजन करण्यात आलेलं आहे हे आपण आजच्या या विशेष रिपोर्टमध्ये जाणून घेणार आहोत. उद्यापासून सुरू होत असलेल्या या ज्ञानयज्ञ सोहळ्यामध्ये भागवत कथा, काकड आरती, हरिपाठ, भजन, शोभायात्रा असे अनेक विविध धार्मिक प्रोग्राम जे आहेत त्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नेमकं कशा पद्धतीने या आयोजनाचं या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे आपण स्वामीजींकडून जाणून घेणार आहोत. परंतु जसं तुम्ही आता सध्या माझ्या पाठीमागं हा प्रांगण, हा परिसर बघत आहात, या ठिकाणी संपूर्ण भगवे ध्वज उभारण्यात आलेले आहेत आणि या भगव्या ध्वजांचं जर आपण बघितलं तर एक वेगळी अनुभूती देणारे हे सगळे भगवे ध्वज आपल्याला या ठिकाणी दृश्यामध्ये पाहायला मिळत आहेत. सर्व ध्वज माणसांचं या ठिकाणी मनाचं एक शांतीदायक वातावरण आणि एक ऊर्जा स्रोत म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं असे एक मोठमोठाले ध्वज या ठिकाणी उभारण्यात आलेले आहेत. आणि हा बाजूचा जो मंडप प्रांगण आहे ते याच ठिकाणी भव्यदिव्य अशी जी भागवत कथेचा जो ज्ञानयज्ञ सोहळा आहे तो या ठिकाणी या मंडपमध्ये होणार आहेत. अशा पद्धतीचं एक अफलातून नियोजन पुन्हा एक आध्यात्मिक कार्यामध्ये या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि आता आपण स्वामीजींकडे जाणार आहोत, स्वामीजींकडून जाणून घेणार आहोत की 7 दिवस कशा कशा पद्धतीच्या या ठिकाणी या सोहळ्यामध्ये कार्यक्रमांचं आयोजन आहेत आणि भाविकांना त्याचा काय लाभ घेता येईल जाणून घेऊया स्वामीजींकडून. या ठिकाणी आपल्या सिद्धगणेश मंदिराचे मठाधिपती महंत श्री विष्णुगिरीजी महाराज आपल्यासोबत आहेत. एकंदरीत 7 दिवस चालणारा हा आध्यात्मिक ज्ञानयज्ञ सोहळा, या ज्ञानयज्ञामध्ये कुठल्या कुठल्या महत्त्वाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आपण स्वामीजीकडून जाणून घेऊया. स्वामीजी, काय सांगाल, 7 दिवस सुरू असणाऱ्या या ज्ञानप्रबोधन कार्यक्रमामध्ये कुठल्या कुठल्या महत्त्वाच्या गोष्टींचं आयोजन आपल्या वतीने या ठिकाणी करण्यात आलं?
बोलो सिद्ध गणेश भगवान की जय. जय गणेश, सिद्ध गणेश. या ठिकाणी 7 दिवस श्रीमद भागवत कथा होणार आहेत. कथा प्रवक्ते आमचे स्वामी शतानंद गिरीजी महाराज हे राहतील. अनेक बरेचसे महात्मा दूरदूरवरून आलेले आहेत, ते सर्व या ठिकाणी राहतील. 7 दिवसाचा असा कार्यक्रम आहे की बुधवारी 7 तारखेपासून गावातून मिरवणूक राहील.
9 ते जवळपास 12 वाजेपर्यंत मिरवणुकीचा कार्यक्रम राहील. भव्य असा दिव्य कार्यक्रम राहणार आहे. त्यानंतर कथेला प्रारंभ होईल. रोज 12 ते 7चा, 12 ते 4चा कार्यक्रमाचा टाईम आहे. रोज कथा राहील. त्यानंतर अन्नदानाचा कार्यक्रम राहतो. अन्नदान राहतं. रोज रोज वेगवेगळे अन्नदाते आहेत. सर्वांचं असं अन्नदान सुंदर राहतं. 7 दिवसापर्यंत हा कार्यक्रम राहतो. संध्याकाळी शिवमहिमा स्तोत्र, आरती, हरिपाठ असा हा कार्यक्रम राहतो.
अच्छा, म्हणजे भागवत कथा जी आहे ती कुठल्या वेळेमध्ये लोकांना श्रवण करता येणार आहे?
12 ते 4चा टाईम आहे रोजचा 12 ते टाईम.
दररोजचा?
तत्पूर्वी हनुमान चालीसा आणि रामायण 108 रामायणाचा मनका म्हणून आहेत, त्याचं पारायण होणार आहे.
आणि एक दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की महाप्रसाद हा आध्यात्मिक कार्यक्रम म्हटल्यानंतर येत असतो, तर त्यासंबंधी काय नियोजन आहे आपल्याकडे, नेमकं कशा पद्धतीनं असणार आहेत किंवा सांगतेचं नियोजन कसं असणार आहे?
सांगता शेवटच्या दिवशी म्हणजे 14 तारखेला आमचे परमादरणीय सन्माननीय स्वामी रामगिरीजी महाराज यांचं कालेचं कीर्तन असतं. त्यानंतर महाप्रसाद सर्व गावगावच्या लोकांनी, आमच्या गावातील लोकांनी, आजूबाजूच्या सर्व पंचक्रोशीतील सर्वांनी सहकार्य केलेलं असतं आणि मोठं असं भव्य अन्नदानाचा प्रसादाचा कार्यक्रम असतो.
अच्छा, तर मित्रांनो, अशा पद्धतीनं या ठिकाणी सर्व भाविकांसाठी एक मोठा ज्ञानयज्ञासोबतच जे काही दैनंदिन कार्यक्रम आहेत, आध्यात्मिक प्रबोधन ज्याला आपण म्हणूया आणि एक भक्तिरसाचा एक अनुभूती देणारा हा एक आगळावेगळा कार्यक्रम या ठिकाणी शिवराई या गावामध्ये होतो. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील बहुचर्चित असलेलं एकमेव सिद्ध ganesh mandir जे आहे ते शिवराई या ठिकाणचं, ते सिद्ध गणेश मंदिराच्या प्रांगणामध्येच असलेला भव्यदिव्य भगवेध्वज आपण जसं दृश्यामध्ये आत्ताच बघितले, तर या सर्व भगवेध्वजांची एक वेगळी अनुभूती आहे. या ठिकाणी मंडप देखील टाकण्यात आलेला आहेत आणि भागवत कथा जी आहे तर ती दररोज 3 ते 4 तास या ठिकाणी भाविकांना श्रवण करायला मिळणार आहेत. यासोबतच अनेक विविध धार्मिक कार्यक्रम, जसं आता स्वामीजींनी सांगितलं, या कार्यक्रमांचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाचं सर्व थेट प्रक्षेपण आपण MH Bindass समूहाच्या MH माझा या यूट्यूब वृत्तवाहिनी आणि फेसबुकला सुद्धा आपण बघू शकता. लाईव्ह प्रक्षेपण आपल्याला ते बघायला मिळणार आहेत. आपण जे भाविक जे आहेत या ठिकाणी जे येऊ शकत नाही त्यांच्यासाठी ही एक अमृत पर्वणी असणार आहेत. MH माझा या चॅनलवरती आपल्याला सिद्ध ganesh mandir संस्थांच्या वतीनं होत असलेल्या या 7 दिवसमध्ये जे काही ज्ञानयज्ञ सोहळा होतो आहे तिथले सर्व उपक्रम आपल्याला या ठिकाणी थेट पाहायला मिळणार आहेत. तर मग या सर्व ज्ञानामृताचा लाभ घ्या आणि हो, चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, कारण नेहमीच आपण आध्यात्मिक क्षेत्रामध्ये लाईव्ह करत असतो. जे जवळचे भाविक आहेत त्यांनी या ठिकाणी प्रत्यक्ष सहभाग घ्यायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.
जय ganesh, जय ganesh, जय ganesh, गजानन भगवान की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.